ओ अंजलीबाई, काय करतास?
नाचणो काढतो.
बसान?
मग काय आला, पावसान मग काय सांगल्यान बसानच काढा तुम्ही. आता इतके खाली वाखान कसं कापतलो? ह्यो वायट तरी उभे सगळं पडलो. असं बसा.
असा तरी काय नाचणो?
असा वायट वायट असा पडलेलो पडलेलो गोळा करू गयो. नाही म्हणून सगळ्याकच नाही म्हणून कसं जमात. असा असा पावसान भात खराब केल्यान नाचणो बरोचसो पडलो हा, पण असा तो शोधून शोधून गोळा करतलो आता, म्हणजे दाखवतो तुमका. शुभ सकाळ मंडळी. तर आम्ही इलो नाचणो काढूक. जसा की मी तुमका सांगितलेलं आहे की आम्ही नाचणो काढतलो पाऊस कमी झालो काय, आणि पाऊस बऱ्यापैकी आता गेलेलो हा आणि नाचणो पण पिकलेलो हा, तो तुमका मी दाखवतोय. आणि बरंचसं पडलो हा, काही इलाज नाही, पाऊस लागलो त्याच्यामुळे बरंचसं नाचणो असो पडलेलो हा. तर त्याच्यातली फक्त कणसा जी आहेत ती आम्ही आता तेवढीच खुडून खुडून काढतलो. नाचणो कापूचो नाही, त्याचे जे काटके रवतले नंतर ते नंतर कापून ढोरांका देतलो. तर अहोनी आमच्या सुरुवात केले नी हा. चला नाचणो काढूया. तर घेऊया, जाऊया. कटर नको तुमका, कात्रीन जमताला. तर मंडळी बघू शकतास तुम्ही, नाचणो दिसता हा बरोच बघा पडलो हा सगळं. त्याच्यामुळे फक्त कणसा कणसा जी हत ना ती कापून काढतलो आम्ही. नाचणो मगे कापून ढोरांका द्यायचो. पिकलेले आहेत पूर्ण. ह्यो ह्यो कच्चो आहे बघा, ह्यो काढूचो नाही, असंच ठेवू. पिकलेले पिकलेले फक्त काढायचे. तो दाखव, तो पडलेलो दाखव. असं पण पडलो तो, बसान हळूहळू हळू काढू हवं. तर मंडळी ऊन लय वाढला हा, इतको आम्ही काढलो आहे बघा. माझ्यापेक्षा जास्त हा अहोंच्यापेक्षा. तर ऊन लागला तर थोडासा सरबत करूया. चला लिंबा काढूया मस्तपैकी ताजी ताजी आणि सरबत बनवून जरासा पिऊया. भूक लागली हो, भूक लागली. भुकेक सुद्धा हा आमच्याकडे.
तहान लागली.
भुकेक आमच्याकडे एक नवीन फळ लागलेला आता पण तुमका दाखवतोय. किती वर्ष आली, साधारण 8-9 वर्ष झाली कलम लावलेला होता पेरूचा. यावर्षी पहिलाच लागला. गेल्या वर्षी आवळे लागलेले पहिले, यंदा पेरू लागलेत, ते पण काढूया दोन चार. चला.
काढू.
हे बघ इकडे किती आहेत, ही काढ ना इकडची दोन, ही बघ इकडची.
छोटीच आहेत ती, कोवळी आहेत.
सगळी कवळीच आहेत ती. तुका का पिकी नाही गावाची?
नाही माका दिसना, काढू.
अगं काढ.
अजून एक काढते, एकाचा पुराचा ना.
या बाई बघ इकडे, या बघ.
ह्याच्यात बरी.
या बघ, या बघ, हां या बघ, या पिकलेला.
असं काय झालं ते, कशा झाला? मस्तपैकी लिंबू सरबत नाही सावले बसले, धुवून घेऊया. हाताक माझ्या ना लाजरीचो लागलो काटू मध्येच. काय तांबयो आणि पेलो आणलेलो हा, आणि साखर पण मी घेऊन येते.
मीठ.
मीठ पण आणले. मिठाशिवाय सरबत देताना. मस्त वास येलो ना. बस जाताले एक ना. म्हाका वाटलं काय कोळी येत म्हणून रस नसात म्हणून. बरं रस.
गावठी लिंब आहेत ती.
जाड असली तरी रस बरं. तर मंडळी लक्षातच नाही, लिंबू सरबत करू घेतल्याने आठवला. गेल्या वर्षीचो ना एक व्हिडिओ बनवलेलो हा, तसोच स्टोअर करून ठेवून दिलंय, लक्षातच नाही. कारण काय झालं माहिती आहे, तो व्हिडिओ काय होतो, लिंबा मिळणार नाही मध्ये ना, तेव्हा प्रीमिक्स बनवून ठेवायचा लिंबाचा, लिंबाच्या रसाचा. तर तो बघितला व्हिडिओ, म्हटलं आपण पण करून ठेवूया म्हणून तो व्हिडिओ मी बनवलेला हा प्रीमिक्सचो. आणि हयच हीच लिंबा काढून बनवलो, सगळा झाला, भरून ठेवलं हय बरणीत काचेच्या. आणि म्हटलं कोणतरी पाहुणे हिले काय व्हिडिओ तो बनवायचो, सरबत बनवायचा आणि मग पोस्ट करायचो. तर तो ना रवानच गेलो, कोण पाहुणे येतले बनवतो लोक. तर ता सरबत पण आठवणीत बनवते आता मी, आता आठवला आता, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुमका दाखवते. फक्त व्हिडिओ गेल्या वर्षीचो हा, यंदाचो नाही हा. पण बनवून ठेवलेला बरणीतला आता प्रीमिक्स जा काय हा ना, तर अजूनही व्यवस्थित हा ना. एक वर्ष झाला ना गेल्या वर्षी लिंबाचो सीझन होऊ लागलेलो असो आणि आम्ही तो व्हिडिओ केलेलो. तर एक वर्षानंतर पण त्या बरा की नाही ता पण कळताला. तर सरबत तयार झालेला ताजा ताजा. हे गाळूक बिळूक काय नाही असा, बिये पडलेले असेच काढून टाकू. हा एक नंबर ताजा ताजा लिंबाचा असल्यामुळे. नाचणो काढून झालेलो नाही हा, अजून भरपूर हा. तर तो आज उद्या 2 दिवसात आणि एक दिवस लागत नाही हो, 2-3 दिवसात पूर्ण होतलो. तो झालो काय ही कणसं सुकवायची मस्तपैकी आणि झोडायची, गिरणीवर लावून मिळायची पहिल्यांदा, जसं कांडप यंत्र असतं तसं. तर त्यांनी अजूनही चालू ठेवलं ना काय विचारूचा लागत नसता नाही असतात तर मग आम्ही घराकडे झोडतलो. तर आपण तुमका दाखवते नंतर. जरा सरबत द्या तुमका. कसं झाला?
छान
छान. मी छानच करते सगळं काही. तर मंडळी, आमच्याकडच्या पेरूच्या झाडाक पहिल्यांदाच पेरू लागले हत. आणि पाठचा रान बघू नको, रान आता बाग साफ करूची हा, पावसाने हा वाढला कराड. तर <laughs> पेरू दाखवते तुमका, मस्त लागले हत. हे बघा. आणि पिकलेलो खया बघूया आता आपल्या खावच्यासाठी. हे बघ, बरेच हत पण पिकलेलो खय दिसता. ह्यो बघा, ह्यो बघा, ह्यो काढते.
हा तो पिकलेलो
ते का झाला पण काहीतरी ठेवून उपयोग नाही. तर मंडळी, आमच्या ना जुन्या घराच्या मागे पेरूचं झाड होता आणि दुपार तिपार सगळी मोठी माणसं झोपली ना की आम्ही असे पेरू खाऊ काढून. दोडे तर दोडेच खाऊ. दोडे म्हणजे माहिती आहे मालवणीत, दोडे म्हणजे कच्चे. दोडो पेरू जास्त गोड नसतं, त्याची जी चव आहे ना, ज्यांनी दोडे पेरू खाले नाही त्यांना माहिती आहे. माझी बहीण जर व्हिडिओ बघता तर ते आठवण येतली. पेरूच्या झाडावर चढान आम्ही हे पेरू खाऊ. तुमका होय? चला, ऊन भरपूर झाला, वाजलेत पण भरपूर, घराक जाऊया. परत येऊचा नाचणो वाडू. जर कोणी येणारे असात तर येऊ लागा.
तर मंडळी, नाचणो आम्ही आणलो, सुकत घातलो, अजून हा तो काढतलो असो. नाचणो सुकल्यानंतर झोडूचो असतलो. ता तुमका मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतले. आणि पावसान तशी कृपा केल्यान म्हणा गोया. आता ह्या बघा कडक ऊन लागला, माका बघवत पण नाही असा. तर त्याच्यामुळे बाकीचो नाचणो होयत काढून आणि नाचणो काढल्यानंतर तो लावून आणतलो. कावळो ना येवकच होयो तो. तर आणल्यानंतर त्याचो प्रसाद जो असता तो आम्ही तिकडे शेतात ठेवतो. तर ता पण मी तुमका सगळा त्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याच्यासाठी पूर्णब्रह्म बघत राहा आणि आजचा व्हिडिओ आवडलो तर लाईक करून टाका.